नमस्कार मंडळी, छोटा पडदा म्हटला की मालिका या आल्याच. प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी एकामागून एक नवीन मालिका येत आहेत. कलर्स मराठीवर बिग बॉसच्या या रियालिटी शोमध्ये एका नव्या कोऱ्या मालिकेची घोषणा करण्यात आली होती. ती मालिका म्हणजे दुर्गा. दुर्गा या मालिकेत दुर्गा हे पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजेच रुमानी खरे. रुमानीने या अगोदर तू तेव्हा तशी या मालिकेत अनामिकेची मुलगी राधा हे महत्त्वाचे पात्र साकारले होते. तिची ही पहिलीच मालिका होती आणि या मालिकेमुळे ती घराघरात जाऊन पोहोचली आहे. आणि आता दुर्गा ही तिची दुसरी मालिका असून या मालिकेत ती मुख्य पात्र साकारत आहे. तर मंडळी, रुमानी ही कोणाची मुलगी आहे तुम्हास ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, रुमानी खरे ही प्रसिद्ध कवी, गायक, कलाकार संदीप खरे यांची मुलगी आहे. संदीप खरे यांचा आयुष्यावर बोलू काही हे गीतसंग्रह विशेष प्रसिद्ध आहेत. तसंच संदीप खरे हे एक कलाकार देखील आहेत. दमलेल्या बापाची कहाणी या मराठी चित्रपटात त्यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. तसेच अग्गबाई ढग्गबाई हे बालगीत विशेष गाजले आहे. मुलीने देखील वडिलांच्या पावलावर पाऊल टाकले आहे. संदीप खरे एका मुलाखतीत बोलतात की, मला माझ्या मुलीचा सार्थ अभिमान आहे. कालपर्यंत एवढीशी वाटणारी माझी मुलगी आज एवढ्या मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळायला कधी शिकली कळालंच नाही. एवढ्याशा गोष्टीवरून रुसून बसणारी मुलगी आज मलाच चिल बाबा असं सांगते. खरंच तू खूप मोठी हो, हीच एका दमलेल्या बाबाची इच्छा आहे. तर मंडळी, तुम्हाला या बापलेकीची जोडी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. धन्यवाद.